या गोष्टींमुळे माझं जीवन बदललं, तुमचंही बदलेल. अनेकदा तुमच्या आजूबाजूला सतत नकारात्मक परिस्थिती असते. तुमच्या आजूबाजूची लोक खूप नकारात्मक आहेत. तुमचे वैवाहिक जीवन बरोबर नाही, मुलं ऐकत नाहीत किंवा कसलीही समस्या असू द्या. हे वारंवार केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल जाणवेल. मी केलंय तर हे तुम्हीही करू शकता. आपले विचारच आपल्याला घडवत असतात असे आपण अनेकदा ऐकतो, पण या गोष्टीला आपण किती गांभीर्याने घेतो? आपल्या डोक्यात दररोज हजारो विचार येत असतात, सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही प्रकारचे. पण नकारात्मक विचारांची गिनती जरा जास्तच असते. हेच आपल्याला बदलायचंय. नकारात्मक विचारांना सकारात्मकतेत बदलायचंय. हे कसं बदलू शकतो? तर स्वतःशी सकारात्मक संवाद साधून. आपण नेहमी स्वतःसोबत निगेटिव्हच बोलतो. आपण स्वतःला सतत कमी लेखत असतो आणि स्वतःशीही असेच बोलत असतो. मग स्वतःशी सकारात्मक बोलण्याची सुरुवात करा. तर मग सुरुवात कुठून कराल? जसे आपण एखाद्याला भेटल्यावर कसे बोलतो, हॅलो, नमस्कार, कसे आहात, कसं वाटतंय, तसंच स्वतःशी बोलायला सुरुवात करा. आपल्या प्रत्येक विचाराकडे सिरियसली बघा, कारण प्रत्येक निगेटिव्ह विचार आपल्याला वाईटाकडे घेऊन जात असतो. जसे मी दिसायला छानच नाही, माझी हाईटच बरोबर नाही, कोणीच मला सपोर्ट करत नाही, लोक माझ्याशी चांगले वागत नाही, असे बोलणे थांबवून मी छान दिसते, माझी हाईट योग्य आहे, कोणी सपोर्ट नसेलही करत तरीही स्वतः खंबीर व्हा आणि स्वतःला सतत सांगा की मी स्वतः सगळं करू शकते. रडत बसायचं नाही. बऱ्याचदा काय होतं, परिस्थिती वाईट असल्याने आपण दुखी नसतो, तर जे विचार आपल्या डोक्यात सतत घोळावत असतात ते आपल्याला दुखी करत असतात. म्हणून त्यांनाच बदलायचं. ते बदलून पॉझिटिव्ह बोलायला सुरुवात करायची. जसे आज जर का एखादी व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल तर आपण तिच्याविषयी निगेटिव्हच बोलू आणि तसेच व्हायब्रेशन निर्माण करू. प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगले आणि वाईट असे दोन्ही गुण असतात. तर अशा वेळेस आपण त्यांच्याविषयी जे जे पॉझिटिव्ह गुण आहेत ते बोलायला सुरुवात करायची. स्वतःला सतत तेच सांगत राहायचं. पुन्हा दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर जर तुमचं तुमच्या जोडीदारासोबत पटत नसेल किंवा सतत भांडण होत असतील तरी हे करा. त्यांच्या सकारात्मक बाजूविषयी सतत स्वतःला सांगा. तुमचे जुने दिवस आठवा, त्यातील जे जे पॉझिटिव्ह आहे ते सर्व स्वतःला सांगा आणि सतत सांगत राहा. याने काय होणार, तुमचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हळूहळू बदलायला लागेल. तुम्ही जर सतत सतत त्यांच्याविषयी पॉझिटिव्ह बोलत राहिलात तर तसेच व्हायब्रेशन निर्माण होईल व तुम्ही बघाल हळूहळू तुमच्या बाजूची माणसे तुमची परिस्थिती हळूहळू बदलती.
तुम्हीही हे नक्की ट्राय करून पहा आणि हो, बदल घडल्यास नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.